नमस्कार, मी हरीश वास्कर, KHARGHAR ओवेपेठ अ, गावात राहतो. माझा मुलगा शिरीष वास्कर गेल्या चार अ, दिवसापासून KHARGHAR मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता. या चार दिवसाचे एक अवाढव्य अ, अवाजवी बिल मला देण्यात आले. तर त्याविषयी मी खारघरचे अ, मनसेचे कार्यकर्ते गणेश बनकर यांच्याकडे अ, गेलो असता त्यांनी मला या बाबतीत चांगले सहकार्य केले आणि चांगला न्याय मिळवून दिला. तर अ, माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांच्या कृपा आशीर्वादाने मला योग्य तो न्याय मिळाला आणि अ, मला गणेश बनकर यांनी चांगले सहकार्य केले. तर मी अ, आभार व्यक्त करू इच्छितो अ, मनसे कार्यकर्ते गणेश बनकर आणि thank you Rajsaheb Thackeray. अशीच पुढे जर काही अडीअडचण आली तर आम्ही नक्कीच अ, या बाबतीत अ, गणेश बनकर यांची सहकार्यासाठी मदत घेऊ. अ, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.